आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी purogami maharastra news chanlला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.
नमस्कार, आपण पाहत आहात purogami maharastra news chanl. नातेपुते येथे अजित ज्वेलर्स या सोने चांदी दुकानाचे उद्घाटन थाटात संपन्न. नातेपुते येथे अजित ज्वेलर्स शाखा नंबर 2 या सोने चांदी दुकानाचे उद्घाटन घटस्थापनेच्या मुहूर्तावर मोठ्या थाटात संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामहरी रुपनवर तसेच आमदार उत्तमराव जानकर, शांताराम गिरी महाराज, बाळूमामा देवालयाचे कारभारी शिंगारे मामा, मंगुतात्या शिंगारे, BY Raut, Hanumant Sule, Mamasaheb Pandhare, उपनगराध्यक्ष अतुल पाटील, बाळासाहेब सरगर व मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाले. या प्रसंगी आमदार उत्तमराव जानकर, माजी आमदार रामहरी रुपनवर तसेच हनुमंत सूळ यांनी मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना मान्यवर म्हणाले की, रुपनवर बंधूंनी अथक परिश्रम घेऊन जिद्द, चिकाटी, मेहनतीच्या जोरावर नातेपुतेसारख्या शहरात 2 दुकाने उभा केली व चांगला व्यवसाय चालवला. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्व मान्यवरांसाठी रुपनवर परिवारांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन राजू रुपनवर, अजित रुपनवर, महावीर रुपनवर व रुपनवर परिवाराच्या वतीने करण्यात आले होते.
आपण सचोटीला उतरलो की कोणती गोष्ट अशक्य असू शकत नाही. नाहीतरी दुष्काळी भागामधली, रानामळामधली माणसं असणाऱ्या सोन्याच्या या दुकानापर्यंत किंवा धंद्यापर्यंत, व्यवसायापर्यंत पोहोचणं शक्य आहे.
अशी प्रगती केली पाहिजे. काम काय कुणी करतं, पण काम बी करायचं, मन लावून करायचं, माहिती घ्यायची, अनुभव घ्यायचा आणि स्वतःचा उद्योग उभा करायचा. दुकानात राहिली, आज त्यांचंही दुसरी शाखा होती. नात्यापुत्यात आता जास्तीत.